नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिले तुम्ही इथं वरती बघा की फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूब या तिन्ही ठिकाणी माझं अकाउंट आहे. चांगले चांगले व्हिडिओ मी अपलोड करत असतो, तिथं जाऊन नक्की भेट द्या आणि फॉलो देखील करा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल किंवा कापूस उत्पादक शेतकरी असाल तरी देखील तुम्हाला सध्या येत्या काळामध्ये म्हणजे पोळ्याच्या आसपास का म्हणजे पोळा जो येतो तो अमावस्येला येतो, त्याच्या 2 दिवस नंतर किंवा 2 दिवस अगोदर तुम्हाला फवारणी घेणं गरजेचे आहे. आता ती का घेणे गरजेचे आहे? तर शेतकरी मित्रांनो, या पिरियडमध्ये जे पतंग असतात ते अंडी घालतात, अंडीतून अळी बाहेर येते आणि आपल्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान करते. मग आपल्याला हे अळीचं जीवनचक्र जे आहे ते आपल्याला थांबवण्यासाठी किंवा ज्या काही थोड्याफार अळ्या असतील, पतंग असतील किंवा त्यांनी दिलेली जी अंडी असेल ती नष्ट करण्यासाठी आपल्याला फवारणी घेणं गरजेचं आहे. तर त्याच दृष्टीनं आपल्याला ही पोळा अमावस्या फवारणी करणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकासाठी आणि कापूस पिकासाठी तुम्हाला थोड्याफार प्रमाणात वेगवेगळी फवारणी करून घ्यावी लागणार आहे, कारण की दोन्ही पिकांचा जो कालावधी आहे तो वेगवेगळा आहे, म्हणून दोन्ही पिकांसाठी तुम्हाला वेगवेगळी फवारणी करणं गरजेचं आहे. तर सगळ्यात पहिले आपण सोयाबीन पिकासंदर्भात जाणून घेणार आहोत आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकासंदर्भात जाणून घेऊ. तर सध्या सोयाबीनची जी परिस्थिती आहे ती सध्या हार्वेस्टिंगच्या जवळपास आलेली आहे आणि तिला ही शेवटची फवारणी करणं गरजेचे आहे. त्यातच पोळा अमावस्या जवळ आल्यामुळे आणि तुम्ही इथं बघा की सोयाबीनला ज्या शेंगा लागलेल्या आहेत त्या शेंगा मोठ्या प्रमाणात लागलेल्या आहे आणि याची फुगवण आणि अळीपासून याचं संरक्षण करण्यासाठी आपल्याला सोयाबीनवर फवारणी करणं गरजेचं आहे. तसेच अळीनं हे तुम्ही पानं कुरतडलेले बघा, ते पण आपल्याला कव्हर करणं गरजेचं आहे किंवा यापेक्षा अधिक पानं खाल्ले गेले नाही पाहिजे आणि आपण जी फवारणी करणार आहोत त्यामुळं शेंगांची फुगवण देखील झाली पाहिजे, त्याचबरोबर अळी देखील कंट्रोल झाली पाहिजे. तर कोणती फवारणी घेणार? तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला 3-4 कीटकनाशक सांगतोय, तर त्याच्यापैकी तुम्हाला एक निवडायचं आहे. तर कीटकनाशक मध्ये तुम्ही काय घ्याल? तर शेतकरी मित्रांनो, कीटकनाशक मध्ये तुम्ही सगळ्यात पहिले अँप्लिगो घ्या, ते अंडीनाशक असून अळीनाशक देखील आहे. त्यामुळे तुमची जी अळी आहे किंवा पतंग आहे किंवा अंडी आहे ते नियंत्रणात येतील आणि याचं एकरी प्रमाण आहे 100 ml. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोराजन देखील घेऊ शकता, त्याचं एकरी प्रमाण आहे 60 ml. त्यानंतर तुम्ही आदामाचं बॅराझाईड घेऊ शकता, त्याचं एकरी प्रमाण आहे 500 ml.
त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, फ्युजन आहे ते देखील एकरी तुम्ही 100 ml घेऊ शकता आणि त्यानंतर तुम्ही डेलिगेट सुद्धा तुम्ही वापरू शकता. पण या इतर कोणत्याही कीटकनाशकपेक्षा डेलिगेट तुम्हाला प्रति एकर थोडं महागात जाऊ शकतं. पण जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या प्लॉटवर खूप प्रादुर्भाव झाला आहे तर अशा वेळेस तुम्हाला डेलिगेट जे आहे ते 100 ml प्रति एकर वापरणं गरजेचं आहे. हे झालं कीटकनाशक बाबतीत. पण शेतकरी मित्रांनो, सोयाबीनची परिस्थिती बघून तुम्हाला एक विरघळणाऱ्या खताची मात्रा घ्यावी लागणार आहे. जर तुमची ह्या परिस्थितीमध्ये जर सोयाबीन असेल तर मात्र तुम्हाला तुमच्या फवारणीमध्ये 0-52-34 प्रति एकर 1 किलो घेणं गरजेचे आहे. आणि जर शेतकरी मित्रांनो यापेक्षा जर छातीपर्यंत जर सोयाबीन वाढलेले असेल तर मात्र तुम्हाला 0-0-50 हे 100 ग्रॅम प्रति 20 लिटर पाण्यासाठी घेणं गरजेचं आहे. अशा वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये तुम्ही वेगवेगळ्या विरघळणाऱ्या खताच्या मात्रा वापरा. त्याच्यामुळं काय होईल की 0-52-34 जर ह्या परिस्थितीमध्ये जर तुम्ही फवारलं तर तुमची शेंगा ज्या आहेत त्या फुगवणीला त्याची मदत होणार आहे. आणि जर 0-0-50 जर घेतलं आणि तुमची छातीपर्यंत सोयाबीन वाढलेली असेल तर मात्र त्याची वाढ देखील थांबवेल आणि शेंगा देखील फुगवायला मदत करणार आहे. अशा पद्धतीनं तुम्ही पोळ्याच्या 2 दिवस अगोदर अथवा नंतर या 5 दिवसामध्ये ही फवारणी करणं गरजेचीच आहे. फवारणी करताना तुम्ही हे जे ढगाळ वातावरण बघत आहात तर तुम्हाला कमीत कमी 3 ते 4 तासाची उघडीप मिळाली पाहिजे, याची देखील काळजी घेणं गरजेचे आहे. त्यासाठी फवारणीमध्ये तुम्ही स्टिकरचा वापर करायचा आहे. ते प्रति 20 लिटर तुम्हाला 10 ml वापरायचं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जर फवारणी केली तर 100% तुम्हाला 10 ते 12 क्विंटल तुम्हाला एकरी सोयाबीन निघेल. जर याच्यापूर्वी तुम्ही 1-2 फवारण्या केल्या असतील तर 15 क्विंटल पर्यंत देखील तुम्हाला सोयाबीन होऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, अशाच वेगवेगळ्या पिकांच्या सल्ला मार्गदर्शनासाठी तुम्ही मला me active farmer या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. इतर शेतकरी मित्रांना देखील शेअर करा. आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.